Edutech katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. आजचा दिनविशेष. मित्रांनो, दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी edu tech katta या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एकोणीसशे बासष्ट नेल्सन मंडेला यांना तुरुंगात टाकण्यात आले. यानंतर एकोणीसशे नव्वदमध्ये त्यांची सुटका झाली. अठराशे एकसष्ट अमेरिकन सैन्यातील चाबकाचे फटके मारण्याची शिक्षा बंद करण्यात आली. एकोणीसशे चौदा ओहायोमध्ये पहिले इलेक्ट्रिक ट्रॅफिक सिग्नल बसवण्यात आले. एकोणीसशे तीस चंद्रावर पाऊल ठेवलेला पहिला मानव नील आर्मस्ट्रॉंग यांचा जन्म. एकोणीसशे ब्याण्णव स्वातंत्र्य सैनिक, विचारवंत, तत्वचिंतक व सामाजिक कार्यकर्ते अच्युतराव पटवर्धन यांचे निधन. एकोणीसशे सत्त्याण्णव फ्रेंच खुल्या लॉन टेनिस स्पर्धेत मिश्र दुहेरी गटात विजेतेपद मिळवणाऱ्या महेश भूपतीला क्रीडा खात्यातर्फे दोन लाख रुपयाचा पुरस्कार जाहीर. एकोणीसशे सत्त्याण्णव रशियाच्या दोन अंतराळवीरांना घेऊन सोयूज you हे अंतराळयान मीर अंतराळ स्थानकाकडे रवाना झाले. एकोणीसशे पासष्ट पाकिस्तानी सैन्याने साध्या वेशात घुसखोरी केल्यामुळं भारत पाकिस्तान युद्धाला सुरुवात झाली. एकोणीसशे बासष्ट कन्या नक्षत्रात पहिल्या क्वासार ताऱ्याचं अस्तित्व सिद्ध करण्यात यश आलं. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.